मैत्रिणींनो, आज आपण शिकूयात मस्त झणझणीत बटाटा आणि शेंगदाणा घालून उपवासाची आमटी. आता बघूया त्याचं साहित्य. आमटीसाठी साहित्यही काही जास्त नाही. हिरवी मिरची, जिरं, शेंगदाणे आणि बटाटा. आणि यात आपण लिंबूही टाकणार आहोत. लिंबूमुळे आमटीला मस्त आंबट अशी चव येते व आमटी मस्त लागते. आमटीसाठी जे शेंगदाणे लागणार आहेत ते मी असे छान खरपूस भाजून घेतले आहेत आणि त्यानंतर याची साल काढली आहे. शेंगदाणे अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत छान भाजले की त्याची आमटीला चव छान येते. हे शेंगदाणे मी मायक्रोवेव्हमध्ये भाजले आहेत. याचा व्हिडिओही चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही तो बघू शकता. आता आपण शेंगदाणे मिक्सरला छान बारीक वाटून घेऊयात. शेंगदाणे अशा प्रकारे छान तेल सुटेपर्यंत एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता आपण हिरवी मिरची ही जाडसर वाटून घेऊयात. हिरवी मिरचीची एकदम पेस्ट करायची नाही, जाडसरच वाटायची, त्यामुळे आमटी जास्त तिखट लागत नाही. आता आपण बटाटा किसून घेऊयात. हा बटाटा मी सालीसहच घेत आहे. सालीमध्ये एक प्रकारची टेस्ट असते, त्यामुळे ती छान लागते. जर तुम्हाला साल काढावीशी वाटली तर तुम्ही ती साल काढून बटाटा किसून घेऊ शकता. बटाटा मी उकडून न घेता किसून टाकत आहे. किसलेला बटाटा आमटीच्या पाण्यातच उकडल्या गेल्यामुळं बटाट्याची पूर्ण चव त्या आमटीला लागते आणि त्यामुळे आमटी एकदम टेस्टी होते. बटाटा पटकन शिजतो, त्यामुळे आमटी झटपटही होते आणि आमटीला एक त्यामुळे थिकनेसही येतो. आमटी एकदम पातळ होत नाही. या शेंगदाण्याच्या कुट्यात आपण थोडंसं पाणी टाकून याच्या सर्व गाठी मोडून याची पेस्ट करून घेणार आहोत. जर आपण असंच कूट जर आमटीत टाकलं तर ह्या गाठी अशाच राहतील आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यामुळे आमटीला तेलही छान सुटतं. या प्रकारे अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण आमटीची फोडणीची तयारी करूयात. मी इथं शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. तुम्ही जर तेल वापरत नसाल उपवासाला तर तूप टाकलं तरीही चालेल. जिरेही तुम्ही उपवासाला खात नसाल, नाही टाकले तरी चालतील. मी ते जिरेही टाकले आहेत. आता हे छान परतले की यात आपण टाकणार आहोत जाडसर वाटलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची ही छान परतून घ्यायची. जर तुम्ही हिरवी मिरची खात नसाल तर लाल तिखटही आमटीत नंतर टाकले तरी चालेल. आता आपण यात टाकूयात किसलेला बटाटा. बटाटा ही लो फ्लेमवर छान परतून घ्यायचा आहे. बटाटा छान परतला की तो लवकरही शिजतो. आता आपला बटाटा छान परतून झाला आहे. आपण यात टाकूयात पाणी. तुम्हाला किती पातळ आमटी पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता यात टाकूयात चवीपुरतं मीठ.
आता ही आमटी झाकण ठेवून पाच मिनिट आपण उकळून घेणार आहोत, त्यामुळे तो बटाटा छान उकळेल. आता ही आमटी आपली उकळून झाली आहे. आता आपण यात टाकूयात पाण्यात कालवलेलं शेंगदाण्याचं कूट. सगळ्यात शेवटी आपण यात पिळूयात लिंबू. आंबट आवडत नसेल लिंबू स्किप केला तरी चालेल. खाण्यासाठी तयार आहे मस्त झणझणीत अशी उपवासाची आमटी. बनवून बघा, आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हं लक्षात आहे ना सुगरण मी तुम्हाला करणारच.